काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठाच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना एवढी मस्ती आली आहे की धामणगाव रेल्वे मतदारसंघामध्ये सर्वांना आदरणीय असणारी अक्का म्हणजे रोठेताई यांच्यावर काल हमला केला आणि जीवघेणा हमला होता. गाडी फोडली, हातावर चाकूनी वार केले आणि असा निषेधार्ह आणि भ्याड हमला हे लोक करतात. याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. परवाच्या दिवशी काही मुस्लिम गुंडांनी नवनीत राणा माजी खासदार यांच्यावर हमला केला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे महिलांना उच्च स्थान दिलं होतं हे लोक मानायलाच तयार नाही. आणि एक महिला जर समोर येते, नेतृत्व करते, तर तिचं नेतृत्व संपवण्याचा, जीवन संपवण्याचा हा प्रयत्न करतात आणि महिलांना घरातच डांबून ठेवलं पाहिजे अशा प्रकारची मानसिकता, गुलामीची मानसिकता हे लोक बाळगतात आणि म्हणूनच हमला करतात. ही सगळ्या महिला वर्गांना अतिशय धोक्याची घंटी आहे, कारण आपल्या महिला वर्ग, मातृवर्ग जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने बाहेर निघाले आहे. पण हे महाविकास वाडीवाल्यांना, महाविकास आघाडीवाल्यांना बिलकुल आवडत नाही आणि म्हणून या हमल्याचा मी निषेध करतो. सर्व कार्यकर्ते सर्व मंडळामध्ये निषेध करतात आहे आणि असं जर राहाल तर आम तर तुम्हाला सुद्धा प्रत्युत्तर आम्हाला देता येते हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि म्हणून अशा गमजा, असे भ्याड हल्ले करू नये. या गोष्टीचा या गोष्टीसाठी या लोकांना थारा देऊ नये असे सर्व जनतेला मी आवाहन करतो.